उपमुख्यमंत्री Ajit Pawar धनंजय मुंडेंमध्ये तासभर चर्चा. अजित पवारांच्या भूमिकेकडे लक्ष. संतोष देशमुख हत्या प्रकरणी धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा. राज्यपालांच्या भेटीनंतर सर्वपक्षीय नेते आक्रमक. धनंजय मुंडे जातीयवाद करत आहेत. धनंजय मुंडेंनी टोळ्या पाळलेल्या आहेत. मनोज जरांगे यांचा टोला. देशमुख हत्या प्रकरणी आजची सुनावणी संपली. विष्णू चाटेला दहा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी. नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात आठ जवान आणि चालक शहीद. आयईडी स्फोटामुळे जवानांना गमवावं लागलं प्राण. छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यातील कुत्रूच्या जंगल भागात घडली घटना. आणखी एका कंपनीचा गुंतवणूकदारांना गंडा. करोडो घेऊन टोरेस कंपनी चालक फरार. गुंतवणूकदारांची कंपनी बाहेर गर्दी.